नमस्कार. गावकुस गप्पाच्या पहिल्या भागात आपण विधानसभा निवडणूक 2024च्या बाबतीत विश्लेषण करणार आहोत आणि ते विश्लेषण हे वास्तववादी सध्या गेल्या 25-30 वर्षाच्या राजकीय सामाजिक अभ्यासातून केलेलं आहे. त्यामुळं त्यात काही त्रुटी असतील किंवा काही उणिवा राहिल्याही असतील, परंतु जे आहे, जे मनाला पटतं, जे जनतेसमोर मांडणं गरजेचं आहे, ती मी या भागात मांडत आहे. आपल्या सर्व गावकूसच्या प्रेक्षक वर्गासाठी, गावकूसच्या चाहत्यांसाठी ते आपणास पाहायला मिळणार आहे. आवडलं तर नक्कीच गावकुस कट्टा, गावकुस न्यूज या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी पत्रकार विष्णू बिचकुले, संपादक गावकुस. आज आपण माढा तालुक्यातील सध्या चालू असलेल्या विधानसभा निवडणूक 2024 संदर्भाने बोलणार आहोत. तसं पाहिलं तर माढा तालुक्यात गेले 30 वर्ष आमदार बबनराव शिंदे यांची एक हाती सत्ता होती आणि त्यामुळेच तालुक्याचा जो विकास झाला त्यालाही आमदार बबनराव शिंदे जबाबदार आहेत. त्याचबरोबर तालुका ज्या गोष्टीपासून वंचित राहिला, जो विकास खुंटलाय, त्यालाही आमदार बबनराव शिंदे जबाबदार आहेत. आमदार बबनराव शिंदे यांनी आपल्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये माढा तालुक्यात राजकारण करत असताना समाजकारण आणि स्वार्थ ह्या दोन्हीचा मेळ घालून ज्यापासून आपला आपल्या कुटुंबाचा वैयक्तिक फायदा आहे अशा गोष्टीला चालना देत त्यांनी राजकारण केलं. म्हणजेच आता असं सांगितलं जातं की ज्या वेळेस प्रथम आमदार बबनदादा शिंदे अपक्ष निवडून आले आणि त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला आणि महायुतीचं सरकार राज्यात बनलं, त्यावेळेस आमदार बबनदादा शिंदे सांगतात की मी तालुक्याच्या विकासासाठी या तालुक्यातील पाण्याच्या योजना राबवा, भलेही मला मंत्रिपद नाही दिलं तरी चालेल, आणि असं सांगून मी मंत्रिपद नाकारलं. पण वास्तविक पाहता त्या काळातही आमदार बबनराव शिंदे यांना मंत्रिपद देणार होते की नव्हते याचा उलगडा अद्यापही झाला नाही. कारण एक युती शासनाला त्या काळात जेवढ्या आमदारांची गरज होती त्यांची बेरीज शासनाने पहिल्यांदाच लावली होती आणि आमदार बबनदादा अपक्ष असताना त्यांना नाईलाजाने शासनाबरोबर राहावे लागले होते आणि त्यावेळेस मंत्रिपदाची डील झाली नव्हती. वास्तविक पाहता उजनी धरण हे माढा तालुक्याच्या पायथ्याला म्हणजे माढा तालुक्यात जवळ झाले आणि ह्या उजनी धरणाच्या निर्मितीमध्ये तत्कालीन नेते, दूरदृष्टीचे नेते नामदेवराव जगताप असतील, विठ्ठलराव शिंदे असतील, शंकरराव मोहिते पाटील असतील, यांचे प्रयत्न होते आणि यांच्या प्रयत्नातून तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या प्रयत्नाने या उजनी धरणाची निर्मिती झाली. एखादा मोठा प्रकल्प ज्या वेळेस एखाद्या जिल्ह्यात, तालुक्यात अस्तित्वात येतो त्यावेळेस त्या प्रकल्पाचा सर्वात जास्त फायदा तो प्रकल्प ज्या ठिकाणी झाला आहे त्या परिसराला मोठ्या प्रमाणावर होतो. याचाच अर्थ जल आयोगाच्या नियमाप्रमाणे, जलनीतीप्रमाणे या उजनीचं पाणी प्रथम या तालुक्याला मिळणं गरजेचं होतं आणि ते मिळालं. जेवढं शक्य होतं तेवढंच मिळालं. परंतु अद्यापही उजनी तालुक्याच्या उजनी धरणाच्या शेजारी असलेला माढा तालुका मोठ्या प्रमाणावर पाण्यापासून वंचित राहिला आहे. खरं तर सांगोला हा कुठल्याही धरणाजवळ नसलेला तालुका आहे, परंतु सांगोल्यातील आमदार असतील, सांगोल्यातील जनता असेल, आजही त्या काळातील आमदारांनी सांगोल्याच्या माळरानावर कसं पाणी खेळवता येईल यासाठी राजकारण केलं आणि त्याचा फायदा आज सांगोल्यात बऱ्यापैकी पाणी पोचले. तसंच करमाळा तालुक्यातील आमदार तत्कालीन जयवंतराव जगताप असतील, यशवंतराव जगताप असतील, दिगामामा असतील, यांनी करमाळा तालुक्याचं जास्तीत जास्त क्षेत्र भिजवण्यासाठी मग कुकडी असेल, दहेगाव असेल, अशा उपसा सिंचनाच्या माध्यमातून करमाळा तालुक्यालाही पाणी मिळवून द्यायचा प्रयत्न केला. परंतु उजनी धरणापासून हाकेच्या अंतरावर असलेला माढा तालुका अद्यापही माढा तालुक्याचे सर्व गावांना उजनी धरणाचं पाणी मिळालं नाही, हे अपयश आमदार बबनदादाचं आहे असंच मान्य करावं लागेल. आमदार बबनदादा शिंदे यांनी ऊसाचा पट्टा असलेल्या माढा तालुक्यात उजनी धरणाशेजारी सहकारी साखर कारखाना उभा केला आणि माढा तालुक्यात सहकारी साखर कारखाना नसल्यामुळे उजनी या तालुक्याला ज्या हाल अपेष्टा भोगाव्या लागल्या होत्या, आपल्या तालुक्यात पिकलेला ऊस कारखान्यांना घालण्यासाठी शेजारील माळशिरस तालुका असेल, इंदापूर तालुका असेल, मग मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, या तालुक्यातील साखर कारखानदारांचे उंबरे झिजवावे लागायचे आणि त्या कारखान्यांची मजलही त्यांच्या तालुक्यातील ऊस गाळप करणे इतकीच त्यांची क्षमता होती. त्यामुळं कदाचित त्या काळात या तालुक्यातील शेतकऱ्यांना आपला ऊस बांधावही टाकावा लागला असेल. म्हणूनच आमदार बबनदादांनी कारखान्याच्या निर्मितीसाठी या तालुक्यातील जनतेला हाक दिली आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांनी गळ्यातलं घरातलं किडूक मिडूक घाण ठेवून प्रसंगी कर्ज काढून विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याला मोठ्या प्रमाणावर शेअर्स दिले आणि त्या शेअर्सच्या माध्यमातून विठ्ठलराव शिंदे कारखान्याची निर्मिती झाली. मग या तालुक्यामध्ये या तालुक्यातील शेतकऱ्यांचं एवढं योगदान असताना कारखान्याची निर्मिती झाली, आमदार बबनदादांनी योग्य प्रकारे दर दिला, त्याबद्दल शंका नाही. कदाचित काट्याचा विषय आहे, काय झालंही असेल, काटा कदाचित दोषी असेल नसेल, या बाबतीत या खोलात मला जायचं नाही. पण एवढा ऊस एवढ्या मोठ्या प्रमाणावर शेअर्स या तालुक्यांनी आमदार बबनदादावर विश्वास ठेवून घातला. मग या तालुक्यातील सभासदांना ज्यांनी शेअर्स खरेदी केले त्यांना या तालुक्याच्या विकासात, या कारखान्याच्या विकासात, कारखान्याच्या नफातोट्यात किंवा कारखाना चालवताना विश्वासात घ्यायला हवं तेवढ्या प्रमाणात सभासदांना विश्वासात घेतल्या जात नाही. सभासदांनाच नाही तर या कारखान्याच्या संचालकांनाही विचारलं जात नाही. हे मात्र वास्तव आहे. अगदी कारखान्याचे शिपाई पण संचालकांना योग्य सन्मान देत नाही असं काही संचालकांनी सांगितलेलं आहे, हेही वास्तव आहे. मग कारखाना झाला, या तालुक्यात उजनीजवळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर ऊस पिकला, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. लोकांना आपला ऊसाचं गाळप बबनदादांच्या कारखान्यात केलं, दादांनी योग्य बिलं दिली. पण याच कारखान्याच्या माध्यमातून बबनदादांनी 3 ते 4 इतर कारखान्यांची, खाजगी कारखान्यांची निर्मिती केली. वास्तविक पाहता सध्याचे माढा विधानसभाचे उमेदवार रणजितसिंह शिंदे यांनी आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जोरावर इंडीमध्ये कारखाना काढला. त्या कारखान्यालाही या तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर शेअर्स दिले. तिथं कारखाना चालवण्यात त्यांना अपयश आलं. तो कारखाना विकला की काय केलं त्याचं या तालुक्यातल्या शेअर्स धारकांनाही माहीत नाही. तिथं झाल्यानंतर तिथून ते निघून आले आणि याच तालुक्यात करमाळा आणि माढा आणि बार्शीच्या बाउंड्रीवर त्यांनी सहकारी खाजगी साखर कारखाना काढला. केवडजवळ असलेला, केवड मानेगावजवळ असलेला तो साखर कारखाना आज उभा राहून इतके वर्ष झाले तरीही याच म्हणजे जे वडील जो दर देत आहेत तो दर ते देऊ शकले नाहीत, शेतकऱ्यांचे पैसे वेळेवर देऊ शकले नाहीत. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांच्या नावावर परस्पर कर्ज काढणं हा मुद्दाही संपूर्ण महाराष्ट्रात गाजला. त्यामुळे काही लोक कोर्टात गेले. रणजित सिंहांना काही कोर्ट केसेसला सामना करावा लागला. असं सगळं असताना आमदार बबनदादांनी आपले चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांना जिल्हा परिषद सदस्य केलं. जिल्हा परिषद सदस्य ज्या गटातून ते जिल्हा परिषद सदस्य झाले, वास्तविक पाहता आमदार बबनदादांची ताकद मोठी आहे, सहकारी साखर कारखान्याचं पाठबळ आहे. बबनदादांनी 15-20 वर्ष 30 वर्ष आमदारकी भोगली. या सगळ्या ताकदीच्या जोरावर ते आपल्या चिरंजीवांना जिल्हा परिषद सदस्य करण्यात यशस्वी झाले. पण आजही आमदार पुत्र म्हणून रणजितसिंह शिंदे यांनी त्यांच्या मानेगाव गटामध्ये ज्या सुविधा द्यायला पाहिजे होत्या, जो विकास करायला पाहिजे होता, मग त्यामध्ये रस्ते विकास असेल, गावोगावच्या पाणी पुरवठा योजनांचा विकास असेल, गावागावांमध्ये सुविधांचा विकास असेल किंवा त्या गावांमध्ये वेगवेगळ्या संस्था उभ्या करून तिथल्या शेतकऱ्यांच्या तरुणांच्या हाताला काम देण्याचा विषय असेल, ह्या सगळ्या बाबतीत रणजितसिंह शिंदे अपयशी ठरले. असं असतानाही त्यांचं अपयश झाकून आमदार बबनदादांनी त्यांना स्वतःची तब्येत साथ देत नाही म्हणून माढा विधानसभेची उमेदवारी देण्याचा घाट घातला. वास्तविक पाहता गेले 30 वर्ष म्हणण्यापेक्षा आमदार बबनदादांच्या राजकारणाची सुरुवात पवारसाहेबांपासून आहे. शरद पवारांनी रणजित शिंदेंना तिकीट द्यायला स्पष्टपणे नाकारलं. असं असताना खरं तर शरद पवारांनी आमदार बबनदादांना खूप मोठं सहकार्य केले. साखर कारखाना उभा करण्यात असेल, साखर कारखाना वेळोवेळी फंडिंग करण्यात असेल, बबनदादांना आमदार करण्यात असेल, वेळोवेळी शरद पवारांचा हात बबनदादांच्या डोक्यावर आहे. मग असं असताना पवार साहेबांनी तिकीट नाकारल्यानंतर बबनदादांनी गप्प बसायला पाहिजे होतं आणि पवार साहेब देतील त्या उमेदवाराचा प्रचारही करायला पाहिजे होता. पण तसं झालं नाही. बबनदादांनी पहिल्यांदा पवार साहेबांनाही धोका दिला. याच्या अगोदर पवार साहेबांना धोका देऊन ते अजितदादा बरोबर गेले. आज बबनदादाचीच एक टीम असा प्रचार करते की बबनदादांनी अजितदादांचं तिकीट घेतलं नसलं तरी देवेंद्र फडणवीसांची अजितदादा बबनदादांना साथ आहे. त्यामुळं भाजपचे काही लोक बबनदादांचा प्रचार करतायत. पण हे वास्तव खूप वेगळं आहे. भाजपचे अशीच लोक त्यांना सहकार्य करतायत ज्यांच्या राजकारणात बबनदादांनी त्यांना पाठबळ दिले अजून आतून, आणि त्यामुळं काही लोक बबनदादाकडे गेलीही भाजपची. पण बबनदादा हे भाजपचे उमेदवार किंवा भाजप पुरस्कृत कधीही होऊ शकत नाहीत. असं जर असतं तर देवेंद्र बबनदादांना अपक्ष निवडून यायची गॅरंटी आहे. मग अजित पवाराचं तिकीट घेऊन निवडून यायला काहीच अडचण नव्हती. पण बबनदादांनी अजित पवाराचं तिकीट घेतलं नाही. याच्या मागचं कारण असं आहे, कदाचित बबनदादांचा यापूर्वीच्या 20, 30, 25 वर्षाचा राजकारणाचा किंवा तालुक्यातील कामांचा कार्य अहवाल, भाजप ही खूप चाणक्य पक्ष आहे. भाजपने बबनदादांच्या राजकारणाचा कार्य अहवाल पाहिला असावा आणि तालुक्याच्या खुटलेल्या विकासाची जबाबदारी भाजपवर येऊ नये म्हणून त्यांना त्यांनी तिकीट नाकारलं असावं. पण बबनदादांनी त्याच्या पुढची कडी करून सांगितलं की मी महायुतीच्या माध्यमातून उभा राहणार नाही. जे बबनदादा गेल्या 1.5-2 वर्षापूर्वी केवळ तालुक्याचा विकास करण्यासाठी आपल्याला महायुतीबरोबर राहावं लागते म्हणून अजितदादा सोबत गेले, त्याच बबनदादांनी अजितदादांचं तिकीट नाकारणं म्हणजे बबनदादांची ताकद एवढी मोठी झाली का? हे जरी असलं तरी बबनदादांना वाटलं आता अजितदादांना धोका देऊन झालाय, आता शरद पवारांना धोका द्यायला जावं. पण शरद पवारांनी अनेक हेलपाटे मारून सुद्धा बबनदादांना तिकीट नाकारलं आणि हे बबनदादांचं वास्तव आहे. याचं कारण बबनदादांनी सहकारी साखर कारखानदारी जरी चांगली चालवली असली तरी सुद्धा बबनदादांनी साखर कारखानदारीच्या माध्यमातून दुसरा साखर कारखाना विकत घेण्यापेक्षा तो पैसा या तालुक्याच्या खऱ्या विकासाला म्हणजे मूलभूत विकासाला वापरायला हवा होता. म्हणजे या तालुक्यात शिक्षण संस्था असतील, आरोग्याच्या संस्था असतील, दवाखाने वगैरे, किंवा इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, यासारख्या संस्था सुरू करून या तालुक्यातील शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या पुढच्या पिढीला विकासाचा मार्ग दाखवायला पाहिजे होता, पण तो बबनदादांना दाखवता आला नाही. या तालुक्यात आरोग्य, शिक्षण, तीर्थक्षेत्र विकास, पर्यटन आणि दळणवळण या बाबतीत काहीही विकास झाला नाही, जो की या तालुक्याचा मूलभूत विकास आहे. हा विकास झाल्याशिवाय तालुका किंवा तालुक्यातील पुढची पिढी सक्षम होऊ शकत नाही. परंतु मुद्दाम कदाचित तालुक्यातील पुढची पिढी सक्षम झाली तर ही पिढी आपल्याबरोबर राहील का नाही या भीतीपोटीच आमदार बबनदादांनी जाणून बुजून हा सर्व विकास मागं ठेवलेला आहे. आणि आज बबनदादा म्हणतायत की मी तालुक्याचा खूप विकास केला. आमदार बबनदादांचे चिरंजीव जे आताचे उमेदवार आहेत तेही म्हणतायत की दादांनी तालुक्याचा विकास केला मग मला निवडून द्या. आता वास्तविक पाहता बबनदादा 30 वर्ष आमदार आहेत आणि शेवटच्या काही वर्षात बबनदादाची जवळजवळ बरीच कामं, बऱ्याच योजना किंवा बऱ्याच सभा, गावगावचे कार्यक्रम याचं नियोजन केले हे रणजितसिंह शिंदे यांनी केलं. पण रणजित शिंदे आपला ठसा मतदारसंघामध्ये उमटवू शकले नाहीत आणि या तालुक्याच्या विकासासाठी ज्या योजना राबवायला पाहिजेत त्या योजना तेही राबवू शकले नाहीत. त्यामुळं ही निवडणूक अभिजित पाटलासारख्या एका नवख्या माणसाबरोबर असताना सुद्धा, एक साखर कारखानदार आहे, राजकारणात त्यांचं योगदान नाही, राजकारणातील निवडणुकीतील पदं त्यांनी कुठलीही भोगली नाहीत, ते फक्त साखर कारखानदारीत निवडून आले आणि त्यांच्या अंगात असलेल्या धमक पाहून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांनी त्यांना निवडून दिलं. ते सभासद चेअरमन झाले, पण जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा आमदारकी असेल या निवडणुका त्यांनी यापूर्वी लढलेल्या नाहीत. असं असताना ते माढा विधानसभेची निवडणूक लढवत आहेत आणि 30 वर्ष सत्ता भोगलेल्या माणसाला जारीस आणतायत, हा त्यांचं यश आहे. उद्याच्या मतदानानंतर कदाचित ते निवडून येतील, पडतील, हा पुढचा भाग.
पण आज 30 वर्ष आमदार असून बबनदादांना एवढी पळापळ करावं लागते, यातच त्यांचं यश आहे आणि बबनदादांचं अपयश आहे असं म्हणायला काय हरकत नाही.